बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जनता विरुद्ध नेते अशी निवडणूक होत असल्याचे येत आहे दिसून. पंढरपूर-मंगळवेढा मतदारसंघातील निवडणुकीत महायुतीमधील भाजपकडून समाधान आवताडे तर महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून भगीरथ भालके हे विधानसभा निवडणूक रिंगणात उतरले असून महाविकास आघाडीत ऐनवेळी बिघाडी झाल्याचं दिसून आले. महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार पक्षाकडून अनिल सावंत यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच आवताडे यांना पाठिंबा दिलेल्या प्रशांत परिचारक यांच्या गटात पंढरपूर नगरपरिषदेच्या काही भालके यांच्याकडील माजी नगरसेवकांनी प्रवेश केला, तर काही नगरसेवकांनी अनिल सावंत यांना पाठिंबा दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मतदारांना आपसुकच या मतदारसंघातील 2009च्या विधानसभा निवडणुकीची आठवण झाली. त्यावेळीही अशाच पद्धतीनं भारत भालके यांच्या विरोधात सर्व नेते मंडळी एकत्र झाली होती, परंतु तरीही भारत भालके यांना जनतेनं तारत विजयी केले होते. त्यानंतर आता त्याच पद्धतीनं 15 वर्षानंतर या 2024च्या निवडणुकीत 2009 सारखीच परिस्थिती निर्माण झाली असल्याचं दिसून येत आहे. भगीरथ भालके विरुद्ध अनेक नेते एकत्र आले असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या निवडणुकीत नेमकं काय होणार हे 23 नोव्हेंबर निकाला दिवशीच समोर येईल. परंतु सध्या तरी मतदारसंघात जनता विरुद्ध नेते अशीच निवडणूक होताना दिसून येते आहे.